सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
करायचं काय? रस्त्यावर आमची विकास कामे अडवणाऱ्या सत्ताधारी नगरसेवकांचं करायचं काय? जवळजवळ 2 दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी चिखल स्नान आंदोलन करणार आहे अशी सूचना पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय, प्रांत ऑफिस आणि नगरपंचायत कार्यालय सर्वांना दिली होती. आणि आज सकाळी बरोबर आम्ही 9 वाजता या ठिकाणी पोहोचलोय. जवळजवळ जवळपास आता 2 तासाच्या आसपास अवधी झालाय. आम्हाला अजून इथं कोणी विचारपूस करायला नाही की आणि आणि हे जे आंदोलन आता इथून पुढे जर चिघळलं, बिघडलं, कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर हे माजुर्डे सत्ताधारी नगरसेवक आणि हे नगरपंचायत प्रशासन जबाबदार राहील. जवळपास 2 तास या ठिकाणी बसूनही आम्ही 2 तासापासून बघतोय. या ठिकाणी जे शिव आहेत, मुख्याधिकारी आहेत, त्यांचा येण्याचा बरोबर या ठिकाणी टाइम पावण्याचा टाइम आहे, परंतु ते सुद्धा या ठिकाणी लेट ऑफिसमध्ये वर गेले. नगरसेवक वर जात आहेत, नगराध्यक्ष स्वतः वर गेले, पण या ठिकाणी आम्हाला कुणीही विचारपूस केली नाही इथं का बसलाय. मग हा एवढा सत्तेचा माज जो आलेला आहे तो कशासाठी आलेला आहे? आमचीच मतं घ्यायची, आमचीच सत्ता, आमचीच विकास कामं अडवायची, यासाठी जनतेनं आपल्याला निवडून दिलंय का? हा माझा प्रश्न आहे आणि यासाठीच मी तुमचा आम्ही सर्वजण तुमचा निषेध करतोय.
आता नवीन त्यांची ती मागची मिटिंग पहिलीच झाली. आता हे रस्त्याचं सगळं त्यांना सांगितलं, आता पुढच्या मिटिंगला आपण घेऊ करू. कोण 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 नसू दे, मता होऊ द्या, कशा होऊ द्या, तुम्हाला ठराव दिला म्हणजे असतं. मागच्या मिटिंगला मी नव्हतो.
नाही नाही, काल आणि ह्या साहेबांना चर्चा झालेली आहे, सांगितलेलं आहे.
नाही झालं सर, पुढचे 4 टायर टाकले, आता सुद्धा होतात.
नाही नाही, विषय काय आहे,
आता ज्या रस्त्याने आम्ही रोज जातोय 15 दिवस, त्या रस्त्याने मी पूर्ण चिखल करणार आहे.
तुम्ही चला आता बघायला.
तुम्ही संध्याकाळी चिखल थोडं ऑफिसमध्ये जायचं नाही.
दोन गोष्टी तुम्हाला सांगितल्या.
आम्ही रोज तुडवतोय, तुम्ही बी तुडवा.
हे जरा त्यांना सांगितलेलं की तिथं रस्ता होणार आहे असं, तरी पण प्रायोरिटीने जेवढा काय करायचं असेल तेवढा करून घ्या.
नाही झालं काय सर, आहे तसंच आहे का?
असा डबल पण नाही. काल आता मला फोटो पाठवले, तिथं हे गेलेलं होतं मुरुम आलेला पाऊस.
ते तेवढ्याच भागातलं पाठवलं.
ऐका की, ऐका, हा अजून थांबलेला नाही ना.
तोंडापुरतं टाकलाय फक्त 50 मीटर.
एका दिवसात सगळं होईल तेवढी यंत्रणा आपल्याकडे नाही. नगरपंचायत म्हणजे आपली महानगरपालिका नाही की आपल्याकडे 5-6 डंपर लागलेले आहे, ते 4-5 ट्रॅक्टर आहे, ते सगळ्या गोष्टी त्यानुसार घ्यायला लागते.
विषय आजचा आहे का? तुम्ही काल चालू करतो म्हणणार आणि आज म्हणणार की नाही झालं, मग कसं चालेल?
नाही नाही, काल चालू केलेलं होतं की असं विषय.
हा वर्ष, वर्षभर, 2 वर्ष, 3 वर्ष, किती वर्ष झालं? पहिल्यापासून आमच्या भागात काही काम झालं नाही सर.
ठीक आहे ना, आता ते काम झालेलं आहे, ते होणार आहे काम असं आहे. पुढच्या मिटिंगला प्रशासन म्हणून आम्ही मांडणारच आहे. प्रशासन म्हणून आमची भूमिका आम्ही सांगितलीच पॉझिटिव्ह असा विषय.
मग काय करा सर, तुम्ही जे म्हणताय ते आम्हाला लेखी आम्ही जातो.
अहो, मी काय तुम्हाला सांगतो, तिकडे तिकडे जर झालं तरी तुम्हाला पुढच्या मिटिंगला NOC मिळणार तर मिळणार. लक्षात आलं का?
Lokvrutta News.